अंगणवाडी सेविकांचे स्वागत करतो. आज आपण युनिलर्नच्या बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रमाच्या घटक क्रमांक दोनच्या प्रश्न उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम ॲप ओपन करावे. ॲप ओपन होत आहे. बघा, आपलं बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपलं किती टक्के दाखवलं ते दाखवत आहे. आपण जसे जसे प्रोग्रेस करणार तसं तसं ते कंप्लीट होणार. चला आपण पुढे बघूया. क्लिक करूया आपण. बघा, आता आपण दोन घटक पूर्ण केले आहेत, त्याच्यामुळे डन असे ऑप्शन आलेले आहेत. आज आपण पायाभूत स्तर सर्वांगीण बाल विकास चित्र याची प्रश्नमंजुषा बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला पायाभूत स्तर सर्वांगीण विकास चित्र यावर क्लिक करायचे आहे. लोडिंग होत आहे. आता आपण आपला व्हिडिओ पूर्ण बघितलेला आहे. हे जे बाण दिसतो आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर इथे क्लिक करा. इथे आपण क्लिक करणार आहोत. बघा, congratulation, end of the lesson reach, कौशल्य पूर्ण केले. आता जो बॅक बॅक यायचं आहे आपल्याला. लोडिंग होत आहे. बघा, आता आपलं डन झालेलं आहे. इथं पहिले टू do होतं, आता डन झालेलं आहे. आता पुन्हा बॅक यायचं आहे आपल्याला. बॅक आल्यानंतर आता आपण बघा इथं खाली प्रश्नमंजुषा दिसते, त्याच्या खाली टू do दिलेले आहे. ही जी प्रश्नमंजुषा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू your attempt या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही प्रश्न दिसतील चार. बघा, एक, दोन, तीन, चार असे चार प्रश्न आहेत. चला आपण पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे, अंगणवाडीत शिकल्यामुळे कोणता विशेष फायदा होतो? पर्याय क्रमांक एक, पालकांना काम करण्यासाठी वेळ मिळतो, मुलांच्या नेहमीच्या वातावरणात बदल होतो, मुलांचा सर्व विकास सर्व बाजूनी होण्यास चालना मिळतो, लेखन, वाचन, गणित शिकायला मिळते. तर याचं उत्तर आहे मुलांचा विकास सर्व बाजूने होण्यास चालना मिळते. इथं क्लिक करायचं आहे आपल्याला. चला त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया आपण. आकार या बाल शिक्षण क्रमात लेखन सिद्धता म्हणजे काय अपेक्षित आहे? ऑप्शन तुम्हाला चार दाखवण्यात आलेले आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे लेखन न शिकता पूर्वतयारीच्या कृती करून घेणे. हे जे ऑप्शन आहे हे आपल्याला इथं क्लिक करायचं आहे.
क्लिक केलं. त्यानंतर आपला तिसरा प्रश्न आहे, नितीन केवळ आवडीचे न खाता जेवताना सर्व पदार्थ खातो, हे नितीनचे वागणे कोणत्या विकास क्षेत्राशी संबंधित आहे? लक्षात घ्या, प्रश्न नीट वाचायचा आहे. नितीन केवळ आवडीचे न खाता जेवताना सर्व पदार्थ खातो, हे नितीनचे वागणे कोणत्या विकास क्षेत्राशी संबंधित आहे? याचा योग्य उत्तर आहे, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शारीरिक विकास. ऑप्शन क्रमांक चार यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. प्रश्न क्रमांक चार, कोणती उदाहरणे एकाच विकास क्षेत्रातील आहेत? चार ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. तर योग्य उत्तर आहे शिक्के उठव, ससा रंगव, चिमणीचा आवाज काढ. या दोन नंबरचं ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे. हे चारही ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करून आपण सबमिट करू शकतात, किंवा जर तुम्हाला चुकीने तुमचं ऑप्शन झालं असेल, समजा इथं एक झालं, तर आपण इथं क्लिअर माय चॉईसवर क्लिक करून ते ऑप्शन खोडूसुद्धा शकतात आणि पुन्हा नव्याने आपण आपले ऑप्शनला क्लिक करू शकतो. परंतु एकदा सबमिट केल्यानंतर ते बदली नाही होणार, हे लक्षात घ्या. सबमिट करण्यापूर्वी तुम्ही किती वेळा त्याला पुसू शकतात. बघा, इथे मी पुसलं, पुन्हा वर गेलो, पुन्हा खाली आलो, असे ऑप्शन मी चेंज करू शकतो, परंतु सबमिट केल्यानंतर काही चेंजेस होणार नाहीत. त्यासाठी फक्त एकच वेळ आपल्याला अटेम्प्ट देण्यात आलेला आहे. चला आता आपण सबमिट करूया. बघा, सबमिट केलेलं आहे, समरी ऑफ अटेम्प्ट आणि सबमिट ऑल फिनिश या क्लिक बटनावर क्लिक करावे. पुन्हा सबमिट क्लिक करावे. लोडिंग होत आहे, रिव्ह्यू घेत आहे ते. बघा, फिनिश. आता आपल्याला मार्क्स दाखवण्यात आलेले आहे. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे, दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे आपण उत्तरं घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या अंगणवाडी सेविकांना शेअर करा.